करमाळा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण जिंतीचे श्रीमंत नितीनराजे यांच्याशी काही विषयावर बातचीत करणार आहोत. नमस्कार राजे.
नमस्कार.
सर्वप्रथम लाडकी बहीण ही शासनाने योजना आणलेली आहे, तर या योजनेचे खरे शिल्पकार कोण आणि का, याबद्दल आपण काय सांगाल?
हे बघा, लाडकी बहीण ही योजना ज्यावेळेस आली त्यावेळेस त्या प्रक्रियेमध्ये अजितदादा आणि एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री यांनी ही योजना आणलेली आहे आणि त्या योजनेसाठी जे काही आमदारांचा जो काय सपोर्ट लागत होता त्या आमदारांमध्ये करमाळ्याचे आमदार आदरणीय संजय मामा शिंदे हे अपक्ष आमदार असल्यामुळे यांचा पाठिंबा होता. जर यांचा पाठिंबा नसता तर मात्र सरकारला थोडंसं अवघड गेलं असतं. त्यामुळं या सरकारच्या निर्णय प्रक्रियेमध्ये लाडक्या बहिणीच्या मामांचा सर्वात आमदारांमध्ये वाटा आहे पहिला, अजितदादांचा वाटा आहे आणि यांचा वाटा असल्यामुळे खऱ्या अर्थाने लाडके बहीण या योजनेचे सगळ्या बहिणींना आता सध्या तरी मामांचे ऋण आधी फेडावं लागतील, कारण अजितदादा आणि संजय मामा या दोन नेत्यांनी ही योजना आज बहिणींपर्यंत पोहोचवलेली आहे, गावोगावी पोहोचवलेली आहे. याच्याही पुढे जाऊन करमाळा तालुक्यासाठी 62,000 अर्ज जे बहिणींचे, लाडक्या बहिणींचे भरून घेतलेत, यासाठी जी यंत्रणा राबवली, सगळ्यात जास्त अर्ज भरून घेण्याची आणि सगळ्यात कमी वेळात भरून घेण्याची जी काय प्रक्रिया राबवली ही आदरणीय संजय मामा शिंदेंनी राबवलेली आहे. त्यामुळं या योजनेचा सर्वात आधी ऋण फेडायचं ह्या लाडक्या बहिणींना असेल तर ते संजय मामा शिंदेंना मत देऊन येत्या 20 तारखेला मामांना त्यांनी मत देऊन हे ऋण आधी फेडावं असं मला वाटतं.
आता शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे करमाळ्याचे उमेदवार हे देखील लाडक्या बहीण योजनेचा फायदा घेऊ पाहत आहेत, याबद्दल आपण काय सांगाल?
आता जे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांनी आता काही दिवसापूर्वी ते भाजपमध्ये होते आणि भाजप सोडून त्यांनी आता फायदा उचलण्यासाठी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. पण तसं जर व्यवस्थित पाहिलं आपण तर ते या निर्णय प्रक्रिया जेव्हा होत असते एखाद्या मंत्रालयामधून की एखादी स्कीम पास होत असते किंवा एखादी स्कीम आणत असते शासन, हे शासनच्या निर्णय प्रक्रियेमध्ये हे लोक नव्हते आणि त्यांनी ह्या लाडके बहीण ह्या योजनेसाठी यांचं काही योगदान नाही आहे करमाळा तालुक्यातून, कारण हे शासन प्रक्रियेच्या ह्याच्या प्रक्रियेमध्येच नव्हते. त्यामुळं त्यांना आत्ता तरी काय त्याचा फायदा होईल असं मला वाटत नाही. आणि जनता ही तशा लाडक्या बहिणींना सुद्धा माहितीच आहे की हे निर्णय घेताना अजितदादा आणि संजय मामा हे दोन व्यक्ती जे सर्व अग्रसर राहिलेले आहेत, ह्या दोन व्यक्तींमुळेच या गोष्टी आधी आलेल्या आहेत असं मला वाटतं.
ओके, धन्यवाद.